भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वगुरु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महावीर तात्या कांबळे, सांगली जिल्हाध्यक्ष, माननीय सनी गायकवाड, तासगाव तालुका अध्यक्ष, माननीय सौ विजयाताई माळी, तासगाव तालुका अध्यक्षा, महिला आघाडी व सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी, तासगाव तालुका. आमच्याकडे fridge, washing machine, L E D T V, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Aditya electronic, Sangli road, S T आगार जवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अडतीस एकाहत्तर पस्तीस, नव्याण्णव सत्तर अडतीस एकाहत्तर पस्तीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
राष्ट्रीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विचार प्रेरणाने माननीय अनवर इनामदार, कृष्णा मेहत्रे नाना आणि राकेश कांबळे यांना कोल्हापूर येथे पुरस्काराने सन्मानित. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ दीक्षा चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विचार प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी सांगली जिल्ह्यातील तालुका तासगाव येथील माननीय अनवर इनामदार, कृष्णा मेहत्रे नाना, राकेश कांबळे यांना कोल्हापूर येथील राजर्षी शाहू छत्रपती सभागृहामध्ये फेटा बांधून सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन आदराने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सतेज पाटील उर्फ बंटी पाटील हजर होते. या कार्यक्रमांमध्ये सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सतेज कवी मंच हा कवी संमेलनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आलेल्या कवींनी प्रत्येकाने आपापल्या कविता वाचून दाखवल्या. कोर्टाच्या पायरीवरून कादंबरीचे लेखक ॲडव्होकेट कृष्णाजी विठोबा पाटील तसेच आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनीही कविता सादर केली. राजकारणाचा खेळ झाला, सत्तेचं प्याधं नाचलं, सर्वसामान्यांचे स्वप्न मात्र स्वप्नातच हरपलं, अशी आत्ताची खरी परिस्थिती त्यांनी कवितेतून रेखाटली. यावेळी अनिल मुमामे, रमेश अंतिमा कोल्हापूरकर, हर्षवर्धन विवेकी, सुरेश केसरकर, शब्बीर सुतार, दिलावर मुल्ला, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा प्रेस सेक्रेटरी गौसभाई नदाफ, केंद्रीय पत्रकार संघाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष पत्रकार रवींद्र लोंढे आणि उपाध्यक्ष पत्रकार मोहम्मद अत्तार यांच्यासह जागृत नागरिक सेवा संघाचे पदाधिकारी आणि काव्यरसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.